तर हे काय म्हणता मित्रांनो तुम्ही, बघा तुम्हाला सांगतो. आता आपण काल आलतो सोलापूरमध्ये, मग तुम्हाला महत्त्वाचा पार्ट टू टू दाखवायचा राहिला, ते पार्ट टू हे आहे बघा. आता तुम्हाला दाखवतो इथनं बघा मोरे सगळे प्रोसिजर कसं सगळं ओकेमध्ये आणणार बघा आता लक्ष देऊन.
म्हणून म्हणलं आज विचार केला की चला बाबा तुम्हाला आज सोलापूरला फिरून आलो, आपलं काम बी होते आणि तुम्हालाही फिरणं बी होते मित्रांनो. कसं आहे मस्तपैकी मार्केट यार्ड, तर हे मार्केट यार्ड कसं सगळ्या गाड्या मी गोळ्या थांबलेल्या, जायचं म्हणलं की जीव वैतागून जाते मित्रांनो. आणि आज तुमचा बाहुल्या दिवसात म्हणजे असं लांबचा दौरा मारला आहे, त्याच्यामुळं सगळे हात बित दुखायलेत बघा अण्णा. काय सांगायचं, हात बित पूर्ण आई घातलेत आता. तरी आपण निघालो, सगळं बघू शकता तुम्ही मस्तपैकी आलोय आता जवळजवळ. मग आम्हाला मामा गाडी फिरवून घर करून माझ्यासमोर आणला बघा. मित्रांनो आले आता मार्केट यार्ड मध्ये, आता आपलं चालू आहे बघा वातावरण चौकात आहे मार्केट यार्ड बघा तुम्ही मार्केट यार्ड. आता तुम्ही बघा मित्रांनो कसं धिंगाणाच आहे आता राडाचं हे नाही हो, थांबा की तुम्हाला दाखवतो.
आता तुम्हाला सारखं म्हणजे
मोरलं म्हणलं तुम्ही इथंच बघत जावं बघा, तर बघून बघून कंटाळा येईल तुम्हाला एवढं आहे आज. भरपेट म्हणजे काम आहे तुमचं मित्रांनो, आजच करायचं नाही तुम्ही, आज रगड दाखवणार आहे तुम्हाला. आता फुल पांगाट आज ब्लॉग आपलं बाईकच्या नावावर म्हणले. मित्रांनो बघू शकता आता आलोय बघा मार्केट यार्ड पासून मध्ये मध्ये शिरलोय आता मस्तपैकी. सगळं वातावरण तर तैटच दिसाले, सगळ्या गाड्या घोड्या दिमाग खराब व्हायचं वातावरण आहे मित्रांनो. आज काय कॉलेजला शाळेला सुट्टी असल्यामुळे मला वाटायला शक्यतो तर तुम्हाला तुमची ख्वाहिशी होते पोरवानो. आता काय जरा म्हातारी माणसं बघत असल्या त्यांना काय नाही, पण जे पोरवाला जे आपल्या मित्राला पाहिजे होतं तीच शक्यता कमी वाटायला बघा. काय सांगायचं तुम्हाला, आता आज सुट्टीचं माझ्या ध्यानात जात नाही, त्याच्यामुळे आता जेवढं दिसेल तेवढं तुम्ही आभार मानून घ्यावा बघा. तर मित्रांनो आपल्या स्वागतासाठी कमानच आज उभी केली आहे बघा. काय सांगायचं तुम्हाला, लाइटिंग विटिंग लावून आपल्या स्वागताची तयारी केलीत का काय? नाही नाही, काय तर कार्यक्रम आहे या घरात आहे, घर आहे का मंदिर आहे काय माहित आता, मंदिरच दिसायला बा मित्रांनो. कशाच आहे नंतर दाखवतो तुम्हाला. तर आपण जातो आता कोणीकडे जायचं, सरळ जावं का इथनं शॉर्टकट घ्यावं? शॉर्टकटच घेऊ आता यायला पण लांब नको, एक तर हिंडायचं म्हणल्यावर डोक्याची आई बहीण एक व्हायला बा मित्रांनो. एक तर अंग दुखायला सगळं लय दिवसात ना आलोय, मोकळ्या वाटेने जाऊ आपल्या आपण गपचूप. मला मग दाखवतो मोरे ब्लॉग तुम्हाला. तर सोलापूर फिरायला जाऊ आता, मला दाखवतो आता तुम्ही माझ्या संग यायचं. मित्रांनो म्हणलं ना आपण सोलापूरमध्ये आलो म्हणून सगळ्याला कळाल्यावर बघा डीजे बीजे लावून फुल राहायला चालू आहे. काय सांगायचं आपले फॅन्स डेंजर आहेत, तुम्हाला काय म्हणायचं आता बघा उघड डीजे आहे का आता, बघा दाखवतो सगळं तुम्हाला. हा करून दाखवतो.
फू बाई फू फुगडी फू टा दंद नदिन टा टा दंद नदिन टा दंद नदिन टा. अग फू बाई फू फुगडी फू, झोका खेळू अन मी आणि तू या. दंद नदिन टा टा दंद नदिन टा दंद नदिन टा टा दंद नदिन डुबा डुबा. अग फू बाई फू फुगडी फू ये फू बाई फू फुगडी फू, झोका खेळू आणि मी आणि तू या. दंद नदिन टा टा दंद नदिन डुबा डुबा दंद नदिन टा. उसे देख मेरा दिल धड़का और मेरी जान तड़पती है. उसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है. माझ्या जाळातली ती हूर नहीं, माझ्या जाळात.
विसरला काय माझी ताकद?
इराची नागिन निघाली, नागोबा काका डुलायला लागले. तेरे दिलांशी गाठी निघाली, नागोबा काका डुलायला लागले. पण नागोबा काका गं, दिसायला बघितलं. नागोबा काका लगीन लावलं नागिनी ताई बरोबर. नागोबा काका दिसायला देखना, बसला तो डोळ्यावर. लग्न चांगलं झालं, आहे पण चांगला आला. नागोबा काका गेला, तुम्ही गेला नागोबा काका.